आहे. त्याचबरोबर कोणत्याही धार्मिक किंवा जाती भावना दुखावतील अशा प्रकारे कोणतेही जरी भाषण वगैरे जर दिलं तर ते सुद्धा आचारसंहिता भाषण वगैरे देत असेल किंवा वर्तमानपत्रामध्ये सुद्धा धार्मिक भावना किंवा जाती भावना दुखाव्यात अशा पद्धतीनं कोणत्याही बातम्या येत मीडियावर सुद्धा त्याप्रमाणे जर करत असेल तर तो सुद्धा आचारसंहितेचा भंग आहे. त्याचप्रमाणे जे काही जाहीर सभा वगैरे दिली, निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि निवडणूक कार्यक्रम ज्या दिवशी म्हणजे जाहीर झाल्याबरोबर आदर्श आचारसंहिता.
असा चुकीचा कुणाला ॲडव्हान्टेज किंवा डिसएडव्हान्टेज नाही झाला पाहिजे आणि सर्व लोकांनी म्हणजे कॅन्डिडेटकडून कुठेही असं चुकीच्या काही. यवतमाळ-वाशिम मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल रोजी आपल्याकडे मतदान होणार आहे आणि त्याच्यासोबतच आपण इलेक्शन रिलेटेड जी पण तयारी करायची आहे त्यासाठी मतदार यादीचे सर्व कामे असतील, त्याच्या व्यतिरिक्त सर्व सर्व पोलिंग स्टेशनला अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज द्यायची असेल त्याची सर्व तयारी जिल्हा निवडणूक डिपार्टमेंटनी सर्व ठिकाणी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्व माहिती दिलेली आहे. तसेच याच्यासोबत आपले जिल्ह्याचे बॉर्डरचे एरिया असतील किंवा जे सेन्सिटिव्ह एरिया आहे त्या ठिकाणी फ्लाईंग स्क्वॉड असतील, चेकपोस्ट असतील, त्याच्या पण नियुक्ती आपल्याकडून केलेली आहे आणि ते सर्वसुद्धा ॲक्टिवेट झालेले आहे.
सर, किती मतदान केंद्र राहणार आहे या सगळ्या निवडणूक?
आपल्याकडे पंचवीसशे सत्तावीस मतदान केंद्र आणि पाच सहाय्यक असे प पंचवीसशे बत्तीस टोटल पोलिंग स्टेशन आपल्या जिल्ह्यामध्ये राहणार आहेत.
टोटल सर किती लो मतदान आहे आपल्या जिल्ह्यात?
आपल्याकडे टोटल एकवीस आपल्याकडे टोटल एकवीस लाख एकसष्ट हजार एकशे अडुसष्ट मतदार आहेत जिल्ह्यात.